बाळशास्त्री जांभेकर कोण होते? चला जाणून घेऊ. बाळशास्त्री जांभेकर हे महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाचे समाजसुधारक आहे. त्यांचा जन्म 6 जानेवारी 1812 साली सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाला. त्यांचं मूळ गाव पोभुर्ले, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आहे. बाळशास्त्री जांभेकर यांच्या वडिलांचे नाव गंगाधर शास्त्री होते. बाळशास्त्री जांभेकर 1825ला मुंबईमध्ये आले. मुंबईस येऊन ते सदाशिव काशीनाथ उर्फ बापू छत्रे आणि बाबूशास्त्री शुक्ल यांच्याकडे इंग्रजी व संस्कृत भाषा शिकू लागले. जगन्नाथ शंकरशेठ यांनी स्थापन केलेल्या बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयात अभ्यास करून त्यांना वयाच्या 20व्या वर्षी प्राध्यापक म्हणून नियुक्ती मिळाली. पुढे इसवी सन 1834 साली एल्फिन्स्टन कॉलेजात पहिले एतद्देशीय व्याख्याते म्हणून जांभेकरांची नियुक्ती झाली. बाळशास्त्रींना मराठी, संस्कृत, बंगाली, गुजराती, कानडी, तेलुगू, फारसी, फ्रेंच, लॅटिन व ग्रीक या 10 भाषांचे ज्ञान होते. फ्रेंच भाषेतील नैपुण्याबद्दल फ्रान्सच्या राजाकडून त्यांचा सन्मान झाला होता. पुढे जांभेकरांनी प्राचीन लिप्यांचा अभ्यास करून कोकणातील शिलालेख व ताम्रपट यांच्यावर शोधनिबंध लिहिले. मुद्रित स्वरूपातील ज्ञानेश्वरी त्यांनीच प्रथम वाचकांच्या हाती दिली. त्यांच्यात पांडित्य आणि अध्यापनपटुत्व या गुणांचा मिलाफ होता. गणित व ज्योतिष यांतही ते पारंगत असल्यामुळे त्यांची कुलाबा वेधशाळेच्या संचालकपदी नियुक्ती झाली. शिवाय त्यांना रसायनशास्त्र, भूगर्भशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, न्यायशास्त्र, इतिहास, मानसशास्त्र या विषयांचे उत्तम ज्ञान होते. अनेक विषयांचे ज्ञान आत्मसात केलेल्या बाळशास्त्री जांभेकर यांची तत्कालीन सरकारने मुंबई इलाख्याच्या शिक्षण विभागाचे अधिकारी म्हणून नेमणूक केली. या काळामध्ये बाळशास्त्रींनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. शिक्षणाच्या संदर्भामध्ये मोलाची भूमिका बजावली. महाराष्ट्रात शिक्षण प्रसाराचे सुरुवातीच्या अवस्थेत निरनिराळ्या विषयांवरील अभ्यासासाठी पाठ्यपुस्तके तयार करण्याचे अतिशय कठीण असे काम या काळामध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी केले. इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र, नीतिशास्त्र अशा विविध विषयांवरील मराठी भाषेतील पहिली पाठ्यपुस्तके त्यांनीच लिहिली. बाळशास्त्री वाङ्मय व विज्ञान या दोन्ही शाखांमध्ये निष्णात होते. गणित व ज्योतिषशास्त्र या विषयातही त्यांचा अधिकार मोठा होता. त्यांनी मराठी भाषेत शून्यलब्धी हे पहिले पुस्तक लिहिले.
पुढे त्यांनी गोविंद विठ्ठल कुंटे उर्फ भाऊ महाजनांच्या मदतीने त्यांनी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र काढले. 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण वृत्तपत्राचा पहिला अंक प्रकाशित झाला. त्यावेळी वृत्तपत्राची किंमत 1 रुपया होती. वर्तमानपत्राचा उद्देश हा स्वदेशीय लोकांमध्ये विलायतेतील विद्यांचा अभ्यास अधिक व्हावा आणि लोकांना त्या देशांची समृद्धी व येथील लोकांचे कल्याण याविषयी स्वतंत्र विचार करता व्हावा हा होता. दर्पण हे वृत्तपत्र 8.5 वर्ष चालले. नंतर जुलै 1840 मध्ये दर्पण या वृत्तपत्राचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. पुढे त्यांनी 1840 साली मराठीतील पहिले मासिक दिग्दर्शन सुरू केले. त्यांनी सार्वजनिक ग्रंथालयाचे महत्त्व ओळखून बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररी या ग्रंथालयाची स्थापना जांभेकरांनी केली. त्यांनी ज्ञानेश्वरीची पहिली मुद्रित आवृत्ती त्यांनी इसवी सन 1845 साली काढली. विविध समस्यांवर सकस चर्चा घडवण्यासाठी बाळशास्त्रींनी नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटीची स्थापना केली. बाळशास्त्री जांभेकर यांना मिळालेले मान. ते बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे नेटिव्ह सेक्रेटरी होते. त्यांना अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून नेमण्यात आले होते. गणिताचे पहिले असिस्टंट प्रोफेसर, शाळा तपासनीस, अध्यापनशाळेचे संचालक म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. त्यांना 1840 मध्ये जस्टिस ऑफ पीस बहाल करण्यात आला होता. 6 जानेवारी हा बाळशास्त्री यांचा जन्मदिवस असून नंतर याच तारखेला त्यांनी दर्पण हे मासिक प्रथम प्रकाशित केले. यामुळे महाराष्ट्रात 6 जानेवारी हा पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकर यांचा मृत्यू 18 मे 1946 वयाच्या 34व्या वर्षी झाला. बाळशास्त्रींनी साधारणपणे इसवी सन 1812 ते 1846 या काळात आपले योगदान महाराष्ट्राला व भारताला दिले. त्यांचे अल्पावधीच्या आजारानंतर मुंबईत निधन झाले. असेच व्हिडिओज बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.